राम राम शेतकरी मित्रांनो, पाहूया छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पुणे गुलटेकडी, मुंबई तसेच चेन्नई व हैद्राबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 3 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात कोणत्या मार्केटमध्ये आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचा कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे आज कांद्याची आवक ही वाढलेली आहे. 500 वाहनांची आवक ही आत्तापर्यंत लासलगाव येथे दाखल झालेली आहे. तर सरासरी कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये थोडेसे कमी झालेले आहेत. 2900 रुपये क्विंटलपर्यंत सरासरी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकत आहेत. तर टॉप क्वालिटीचे एक लॉट 3200 रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज उन्हाळी कांद्याला आत्तापर्यंत बाजारभाव निघाले आहेत. तर पुणे गुलटेकडी येथे आज 50पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक आली होती. सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या एक दोन लॉटला 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज निघाले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2700 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्डा गोल्डी 1800 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकली. जोडबदला 1300 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कालच्या तुलनेमध्ये कांद्याचे भाव आज स्थिर पाहण्यास मिळाले आहे. तर मुंबई येथे 79 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. काही लॉट 3000 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 2800 ते 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम सुपर कांदे 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत विकले. जनरल कांदा 2500 ते 2700 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. तर मुंबई येथे कांद्याचे बाजारभाव आज स्थिर पाहण्यास मिळाला आहे. तर चेन्नई येथे 50 कांदा गाड्यांची आवक आज आली होती. महाराष्ट्रातील मीडियम कांदे 3100 ते 3200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जास्तीत जास्त 3500 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत चेन्नई येथे आज महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहेत. चेन्नई येथे कांद्याचे बाजारभाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर आहेत. तर हैद्राबाद येथे आज 30 कांदा गाड्यांची आवक आहे. महाराष्ट्रातील कांद्याचे एक दोन लॉट 3600 ते 4000 रुपये क्विंटलपर्यंत विकले. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3300 ते 3600 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मोकल साईज कांदे 3000 ते 3300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 2900 3000 रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टा गोल्टी 1500 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकला. डॅमेज माल 1000 ते 2600 रुपये क्विंटलपर्यंत आज हैद्राबाद येथे विकलेला आहे. तर हैद्राबाद येथे कांद्याचे भाव कालच्या तुलनेमध्ये आज स्थिर पाहण्यास मिळत आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.